समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल येथील सौ अनिशा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक good life health centre, Navin Panvel.
No problem, secret. Yes, so आपण विश करूया त्यांना. येस. बार बार दिन ये आए, बार बार. मी देवाचरणी हे प्रार्थना करेल आम्ही सगळेजण की तुमचं जे पुढचं आयुष्य आहे, जीवन आहे, सुख समृद्धी, सुख शांती आणि भरभराटीने यश, जे काही तुमच्या मनात जे तुमचं स्वप्न आहे ना, सगळं पूर्ण व्हावं. Yes, thank you. आम्ही
उजालाने आणलं आणि मला इथे येऊन तीन महिने झाले. माझ्यात बदल असा झाला की इथे येऊन जे काही डिसऑर्डर होते, म्हणजे हाय बी पीचा त्रास होता, त्याचबरोबर किडनी स्टोन होते, दोन्ही किडनीतून दोन दोन स्टोन होते. त्याचप्रमाणे गुडघ्याचा त्रास होता, नसा जाम व्हायच्या पायाच्या, चरबीच्या गाठी आल्या होत्या मांड्यांवरती, त्याचप्रमाणे दम लागायचा आणि खूप त्रास व्हायचा. असा बी पी वगैरे वाढला ना तर तीन तीन महिने जाग्यावर असायचे. असं कुठे बहिणीकडे जाऊन राहायचे चिपळूणला किंवा आईकडे राहायचे आणि खूप त्यांना त्रास दिला. त्याच्यानंतर मग जेव्हा आता नंतर कोरोना संपला ना, त्याच्यानंतर मग आता उजाला भेटली, त्यानंतर मला असं वाटलं की ती बोलली एक दिवस फक्त इथे येऊन जा. आणि मी म्हटते इथे येण्यासाठी एक ते दीड महिना लावला. इथे आल्यानंतर एक दिवस मी जेव्हा हे एनर्जी ड्रिंक घेतलं ना, त्यावेळेला माझं डोकं खूप दुखत होतं आणि घेतलं त्या दोन मिनिटात माझं डोकं खूप शांत झालं, बरं वाटलं मला. आणि नंतर मी असं विचार केला की खरोखर मला बोललं पाहिजे की मला ह्या डिसऑर्डर आहेत म्हणून. आणि नंतर मी माझे प्रॉब्लेम शेअर केले ते. त्यानंतर मी चार दिवस कंटिन्यू केलं. त्याचप्रमाणे चार दिवसात मला खूप सुपर गुण आले इथे. आणि त्या सुपर गुणांमध्ये माझं वजनसुद्धा कमी झालं. चार चार दिवसामध्ये माझ्या किडनी स्टोनचा ऐंशी टक्के तरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि वजन बोलला तर कोणाला महिन्याभरात एक ते दीड किलो कमी होतं किंवा असं आहे. तर उजालाला सुद्धा असं माहीत नाही की ती बोलते तुम्ही जेवढं वजन कमी झालंय ना तेवढंच सांगा. तर मी म्हणते अगं बाई माझं वजन खरं बोललं तर माझं चार किलो चार ते पाच किलो वजन आठ दिवसात कमी झालं. आणि त्यानंतर माझं परत चार किलो वजन कमी झालं, म्हणजे एक ते एक महिना, दुसऱ्या महिन्याला परत दोन किलो कमी झालं, तिसऱ्या महिन्याला परत दोन किलो कमी झालं, असं माझं आठ किलो वजन कमी झालं. आणि ते आठ दिवस जेव्हा कंटिन्यू केलं, वजन कमी झालं, त्यामुळे माझे हे छोटे जे काही डिसऑर्डर होते ते सगळे म्हणजे बरे झाले, नॉर्मल झाले मी. आणि तिथपासून खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं. परत फक्त एवढंच, इथे यायला खूप उशीर होतो, घरी धाव धावपळ खूप असते. आणि thanks म्हणेन पारस सरांना, हर्षा मॅमला, खूप मार्गदर्शन खूप छान करतात. आणि उजालाला की ती जर आता मला भेटली नसती ना, खरोखर मला इथे ही आपली फॅमिली आहे जी काय ती मिळाली नसती. Thank you म्हणेन सगळ्यांना.
ते दहा दिवस कंटिन्यूस केलं. माझा आवाज एकदम बसलेला होता. माझा आवाज एकदम साफ झाला. माझे प्रोग्राम चालू झाले आणि माझं वय ब्याऐंशी त्र्याऐंशीव्या वर्षी मला चालू आहे. तर हल्ली बायकांच्या हातात चावी असतो, म्हणून मी हा गाणं म्हणतो. आ प्रभू ईश्वरा, तू सकल ज्ञानदाता, तुला आलवितो तव चरणी माथा. तूच जगाचा या माय पिता, तुझ्या विन कोणी नस्या मात्राता. बायकोच्या हातात चावी, नवरा रिकामा न्हावी. अहो बायकोच्या हातात चावी, नवरा रिकामा न्हावी. धनी सुकून झालाय खेकडा, हिला म्हशीच्या दुधाचा उकडा. जमा खर्चाचा इसे बरोकडा, मर्जी खातर करी लांब तोकडा. पुलीला खूप लावून तूप, चाटून पुसून खावी. नवरा रिकामा न्हावी, बायकोच्या हातात चावी, नवरा रिकामा न्हावी. सदा सजी ती निघून जाते आणि महिनाभर माहेरी राहते. पुन्हा थाटाने नादाया येते, जणू बेगम राणी जशी होते. फटकावर थोरी तोंडाची गोळी, आयती खाऊन अशी दावी. नवरा रिकामा न्हावी, बायकोच्या हातात चावी, नवरा रिकामा न्हावी. जरा हिताच सांगितलं काही, ते थोडंही ऐकत नाही. तोंड पुरवून उत्तर दी अन भांडण करून घेई. रागाने मोठी घेऊन पेटी, जाते निघून माहेरच्या गावी. नवरा रिकामा न्हावी, बायकोच्या हातात चावी, नवरा रिकामा न्हावी. बायकोच्या हातात चावी, नवरा रिकामा न्हावी. बायकोच्या हातात चावी, नवरा.
माझा नमस्कार आणि आपले गुडगुड सर्व लोकांना माझा नमस्कार.